नमस्कार, मी अशोक मुरुमकर, काय सांगता मध्ये आपलं स्वागत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. आचारसंहिता जरी अजून जाहीर झालेली नसली तरी सर्व पक्षांनी आणि गटाने स्थानिक पातळीवरती याबाबतचे दौरे सुरू केलेले आहेत. माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी करमाळा तालुक्याचा दौरा केलेला आहे. त्यांचा पहिला दौरा पूर्ण झालेला आहे. त्यातच आता बागल गटाने देखील या निवडणुकीच्या निमित्ताने गटनिहाय दौरे सुरू केले आहेत. काल माजी मंत्री स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून मांगी येथून या निवडणुकीच्या प्रचाराच्या दौऱ्याची सुरुवात झाली असल्याचं अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पांडे गट हा बागल गटाचा बालेकिल्ला आहे आणि या पांडे गटात बागल गटाच्या नेत्या भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल यांनीच येथून निवडणुकीत उतरावे अशी आग्रही मागणी या भागातील कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि त्याला रश्मीदिदी बागल किंवा भाजप कसे प्रतिसाद देतील हे पाहावं लागणार आहे. मात्र या भागात बागल गटाचं खूप मोठं प्राबल्य आहे. त्यांचं मांगी हे गाव देखील याच गटात येतं. पांडे असेल, रावगाव असेल, हे त्यांचे कायमस्वरूपी बालेकिल्ले मानत मानले जातात. या गटातील पांडे पोत्रे गाव असेल, त्यानंतर जातेगाव आहे, याशिवाय रावगाव, मांगी, पांडे या गटात त्यांना कायम मताधिक्य मिळत गेलेलं आहे. याशिवाय या भागातील जी छोटी छोटी गावं आहेत तिथे देखील त्यांना बऱ्यापैकी चांगली लोक मानणारे आहेत आणि त्या ठिकाणी बागल गटाच्या नेत्या रश्मीदिदी बागल ह्या जर उतरल्या तर विजयी होऊ शकतात असा दावा येथील कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या दृष्टीनं बागल गटाने देखील तयारी सुरू केली असल्याचं एक सध्या चित्र तयार झालेलं आहे. या गटातून रश्मीदिदी बागल या जर निवडणूक रिंगणात उतरल्या तर सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या निवडणुकीत उतरतील आणि विजयी करतील असे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. गेल्या वेळेस बागल गटाकडून संतोष वारे यांच्या पत्नी राणे वारी या निवडणुकी रिंगणात होत्या. मात्र सध्या ते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत. सध्या बागल गटाला सोडून वारे हे गेलेले आहेत आणि त्यामुळं इथे बागल गटाचा जो कोण उमेदवार आहे तो इथे विजयी होऊ शकतो अशी एक चर्चा आहे. मात्र या ठिकाणी जे कार्यकर्ते उपस्थित होते त्यांनी दिदींशिवाय या निवडणुकीत कोणीही इच्छुक नाही, दिदींनाच येथे उमेदवारी देण्यात यावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. या बैठकीला युवा नेते मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे नेते दिग्विजय बागल हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित केलेलं आहे. आपल्याला ही निवडणूक पूर्ण ताकदीनं उतर लढवायची आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. युती आघाडीबाबत देखील बागल गट काय निर्णय घेईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र सध्या तरी बागल गटाला तीनही म्हणजे सर्व पर्याय खुले असल्याचं सांगितलं जात आहे. तशी चर्चा देखील या निमित्ताने केली जात आहे. पाटील गट किंवा शिंदे गट यांच्याबरोबर कोणाशी बागल गटाची युती होणार का, का बागल गट स्वतंत्रपणे या निवडणुकीत उतरणार, याबाबत सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बागल गट सध्या भाजपमध्ये आहे, त्यामुळे पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्यानुसार भाजपच्या माध्यमातून ही निवडणूक लढायची असं यावेळी पदाधिकाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळात बागल गट कशी रणनीती आखून निवडणुका जिंकेल हे पाहावं लागणार आहे. मात्र मांगी येथून बागल गटाने पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गट आणि गणांमध्ये सध्या दौरे केले दौरे सुरू केले असल्याचं चित्र या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. येथे भाजपच्या माध्यमातून निवडणूक जर लढायचं म्हणलं तर कोणाला किती जागा दिल्या जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी विचार विनिमय ज्यावेळेस बैठक झाली या बैठकीमध्ये पांडे गटातून बा बागल यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. आणि इथे बागल गटात दिदींशिवाय दुसरं कोणीही निवडणूक लढणार नाही असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळात जर स्थानिक पातळीवरती म्हणजे करमाळा तालुक्यातलं जे राजकारण आहे ती पक्षापेक्षा गटातटावरती राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं. त्यामुळं येणाऱ्या काळात येथील निवडणुका कशा होतील, कोण कोणाबरोबर युती आघाडी करणार हे पाहावं लागणार आहे. मात्र रश्मी दिदी बागल या पांडे गटातून निवडणुकीत उतरल्यास त्यांचा त्यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या उत्साहाने या निवडणुकीत उतरतील, प्रचार करतील आणि विजय करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र येणाऱ्या काळात कसे समीकरण आखले जातात ते देखील पाहावे लागणार आहेत. मात्र सध्याच्या घडीला रश्मी दिदी बागल यांचं नाव पांडे गटासाठी पुढे आल्याने सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार, कोण या निवडणुकीत उतरणार हे पाहावं लागणार आहे. मात्र पंचायत समितीचे जे दोन गण आहेत पांडे गटात, पांडे आणि रावगाव हे पंचायत समितीचे दोन गण आहेत. या ठिकाणी दोन्ही ठिकाणी एस सी असं आरक्षण आहे. त्यामुळे पंचायत समितीला देखील इथे कोण उमेदवार असतील हे पाहावं लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या गटात मात्र रश्मी दिदी बागल यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात येथे नेमकं कोण उमेदवार असणार, दिदी या स्वतः उमेदवार असतील का हे पाहावं लागणार आहे. आणि याबाबत भाजपमधील पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र काल जे स्वाभिमानी शक्तीस्थळ अर्थात दिगंबररावजी बागल मामा यांच्या स्मृतीस्थळावरून या दौऱ्यांना सुरुवात झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या काळात बागलगट देखील कशी कशी रणनीती आखल हे पाहावं लागणार आहे. मात्र रश्मीदिदी बागल यांनी पांडे गटातून निवडणूक लढवावी का याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.